नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं आणि Namo shetkari PM kisan आणि सर्व लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांचं आपल्या MARATHI SITE या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपये त्या ठिकाणी सन्मान निधीद्वारे मिळणार आहे, अशी मोठी घोषणा आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आणि कशा अंतर्गत आपला नमो किसानचा हप्ता आणि हा म्हणजे कशाबद्दल आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी संपूर्णपणे हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही जर व्हिडिओ आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर म्हणजे बिहार येथे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19 हप्त्याचे त्या ठिकाणी वितरण देखील झालेले आहे. राज्य सरकार केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य त्यांनी 3,000 रुपये या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केलेली आहे. पीएम मोदी यांच्या हस्ते त्या ठिकाणी 19 हप्त्याचे वितरण झालं. त्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथे झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, केंद्र सरकार वर्षाला थेट आता शेतकऱ्यांना 6,000 रुपये सन्मान निधी देत आहे. त्या राज्य शासन नमो किसान सन्मान निधीद्वारे वर्षाकाठी 6,000 रुपये दिले जाते. तर राज्य शासन यात आता 3,000 रुपयांची वाढ करणार असून 9,000 आणि केंद्राचे 6,000 असे वर्षाला आता 15,000 रुपयांची अर्थसहाय्य आर्थिक मदत शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. कृषी मंत्री कोकाटे यांनी याच्या अनुपस्थितीत कृषी विभागाशी संबंधित असलेल्या कार्यक्रमात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मात्र त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. पण अशा ठिकाणी त्या ठिकाणी अशी चांगली चर्चा रंगली होती आणि आता लवकरच त्या ठिकाणी 9,000 रुपये आपल्या नमो शेतकरी योजनेचे मिळणार आहे. <clears throat> तर एकूण आता 15,000 रुपये त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांना वर्षाकाठी मिळणार आहे आणि ही चांगली घोषणा शेतकऱ्यांच्या हितासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली पाहायला मिळत आहे.